मुखेड तालुक्यातील येवती येथील परमपूज्य श्री सद्गुरू नराश्याम महाराज यात्रेनिमित्त दिनांक दहा जानेवारी रोजी जंगी कुस्त्याचे सामने ठेवण्यात आले असून यावेळी महाराष्ट्र राज्यातील विविध भागातून पैलवान कुस्ती सामने खेळण्यासाठी येवती येथील फडात दाखल झाले होते. श्री सद्गुरू नराश्याम महाराज यात्रेनिमित्त गावकरी व यात्रा कमिटीच्या वतीने अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने कुस्ती सामन्याचं नियोजन केले होते. यावेळी कुस्ती सामना पाहण्यासाठी परिसरातील हजारो दर्शक उपस्थित होते. tv सह्याद्री न्यूजसाठी मुखेड येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
कमसे कम चार ते पाच कुस्त्या पाहिजे. बगर कमिटीचा माणूस मध्ये फिरू नका, विनंती आहे. मध्ये बगर पिल्ल्याचा माणूस एकही फिरला नाही पाहिजे.
या ऐतिहासिक मैदानामध्ये श्री श्री परमपूज्य सद्गुरू नराश्याम महाराज वार्षिक संजीवनी समाधिकाल महोत्सव व अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त मौजे येवती येथे जंगी कुस्त्यांचे सामने या ठिकाणी पार पडत आहे. या ठिकाणी चालू असलेली दोन हजार रुपयाची कुस्ती कुस्तीमध्ये या ठिकाणी पैलवान कुस्तीच कुस्ती आपल्या शरीराचं शरीर यष्टी या ठिकाणी जिद्दीने, ताकदीने, मेहनतीने, चिकाटीने, आपल्या बुद्धीने हा खेळ पार पाडावा लागतो. कुस्ती हा मर्दानी खेळ आहे मित्र.
दिगंबर गोपीनाथ कदमवार
चला पंचांनी एका ठिकाणी थांबू नका.
कुठून आल्या?
जामून आलो.
जामून. कितीची कुस्ती पाडल्या?
सातशे रुपये एकावन्न.
त्या येवती यात्रेला यापूर्वी कधी आलत्या का?
चालू असलेल्या या एक हजार रुपये
आणि आलतो, दोन वर्षाखाली आलतो.
आलत्या.
याप्रमाणे
हा
पुन्हा येता का
कुस्त्यांचं
हा, येतो ना मी.
येवती यात्रेला? कशी वाटली इथली यात्रा?
एकदम आकर्षक वाटली, एकदम पब्लिक शांत आहे.
आयोजन आहे. सर्व खेळाडू सुद्धा जर तांत्रिक जर कोणी तक्रार आणल्या तर त्याची तक्रार या ठिकाणी मान्य केली जाणार नाही.
घाटे साहेबाच्या म्हणण्याप्रमाणे आलो मी. मला योग्य मैदान वाटलं आणि माझी पण कुस्ती एकदम चांगल्या पद्धतीने लावली.
कसं होतं नियोजन यात्रेचे?
नियोजन ह्या वेळेस एकदम उत्तम चांगलं होतं नियोजन.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
लातूर लातूर.
लातूर. हे किती वेळ इथे येणे?
दुसरी वेळ आहे.
आता विजय झाला तुमचा, काय वाटतं तुम्हाला? इथलं कुस्त्या कसं आहे?
येवतीकरांचं फुल प्रेम आहे
येवतीकराबद्दल काय सांगाल?
पैलवान एक नंबर.